नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. उद्या गुढीपाडव्याला बनत आहे अतिशय अद्भुत योग. या सहा राशींची लागणार लॉटरी, पुढील एकवीस वर्ष राजयोग. मित्रांनो, ज्योतिषानुसार मनुष्याचे जीवन हे सुखदुःखाच्या अनेक रंगांनी अनेक ढंगांनी नटलेले असते. मानवी जीवनामध्ये काळ कधीही स्थिर नसतो. बदलत्या ग्रह नक्षत्राच्या स्थितीप्रमाणे मनुष्याच्या जीवनामध्ये वेगवेगळे बदल घडून येत असतात. मानवी जीवनामध्ये घडत असणारे हे बदल मनुष्यासाठी कधी सकारात्मक तर कधी नकारात्मक असतात. प्रत्येक जातकाच्या जीवनावर बदलत्या ग्रह नक्षत्राच्या स्थितीचा वेगवेगळा प्रभाव दिसून येत असतो. ग्रह नक्षत्राची स्थिती जेव्हा ज्या राशींसाठी शुभ आणि सकारात्मक असते तेव्हा त्या प्रत्येक जातकाच्या जीवनावर बदलत्या ग्रह नक्षत्राच्या स्थितीचा वेगवेगळा प्रभाव दिसून येत असतो. ग्रह नक्षत्राची स्थिती जेव्हा ज्या जातकांसाठी नकारात्मक असते तेव्हा त्या जातकांच्या जीवनामध्ये अतिशय खडतर असा काळ येत असतो, अतिशय दुःखदायक काळ येत असतो. पण मित्रांनो, जेव्हा हीच ग्रहांची स्थिती शुभ आणि सकारात्मक बनते तेव्हा मात्र व्यक्तीचा भाग्योदय घडून यायला वेळ लागत नाही. मानवीय जीवन हे ग्रह नक्षत्राच्या स्थितीवर अवलंबून असल्यासारखेच असते. ज्योतिषानुसार ग्रहांची स्थिती राशीनुसार मनुष्याच्या जीवनावर सखोल असा प्रभाव पडत असते. ग्रहांची स्थिती जेव्हा सकारात्मक असते तेव्हा व्यक्तीच्या जीवनामध्ये मोठा सकारात्मक बदल घडून येण्यासाठी वेळ लागत नाही. उद्या गुढीपाडव्यापासून असाच काहीसा सकारात्मक अनुभव या सहा राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये दिसून येणार आहे. गुढीपाडव्यानंतर येणाऱ्या काळामध्ये या सहा राशींचे जातक अतिशय भाग्यशाली ठरणार आहेत. कारण मित्रांनो, गुढीपाडवा म्हणजे हिंदू नववर्षाची सुरुवात. या हिंदू नववर्षापासून पुढे येणारे अनेक वर्ष या सहा राशींच्या जातकांसाठी शुभ फलदायी ठरणार आहेत. मित्रांनो, चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या प्रतिपदे तिथीपासून हिंदू नववर्षाची सुरुवात होत असते. यंदा नऊ एप्रिल रोजी गुढीपाडवा साजरा होणार आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक शुभ कार्य देखील केले जातात. त्याबरोबरच गृहप्रवेश, लग्न, साखरपुडा किंवा शेतीविषयक महत्त्वपूर्ण कामे या दिवशी केली जातात. पाडव्याच्या दिवशी विशेषतः शेतकरी वर्गाचा हा हे नववर्ष मानले जातो. पाडवा हा शेतकरी वर्गाचा नववर्षाचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी शेतीविषयक अनेक करार देखील केलेले जातात. सोने खरेदी देखील या दिवशी अतिशय शुभ मानले जाते. सोने खरेदीसाठी हा दिवस अतिशय लाभकारी मानला जातो. महाराष्ट्रात सर्वत्र गुढीपाडव्याचा उत्साह पाहायला मिळत असतो. गुढीपाडव्याचे दिवस अतिशय शुभ दिवस मानला जातो. या दिवशी चैत्र नवरात्रीच्या शुभा या दिवशीच चैत्र नवरात्रीचा शुभारंभ सुद्धा होत असतो. या दिवशी घरोघर गुढी उभारून गुढीची स्थापना केली जाते. गुढीसमोर रांगोळी काढल्या जाते. गुढीची पूजा करून नैवेद्य दिल्यानंतर सर्वांना प्रसादाचे वाटप देखील केले जाते. मान्यता आहे की या दिवशी जर कोणी सोने खरेदी केले तर सोने हे अनेक वर्षे टिकून असते आणि धनसंपत्तीमध्ये देखील वाढ करत असते. ज्योतिषानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होत आहे, तर नऊ एप्रिल रोजी संध्याकाळी आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होत आहे. मंगळवारी म्हणजे नऊ एप्रिल रोजी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून ते सात वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत पूजा करण्यासाठी शुभ मुहूर्त सांगलेला आहे. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग बनत आहे. सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांपासून सर्वार्थ सिद्धी योगाची सुरुवात होणार असून या योगात शुभ कार्य केल्याने सुखसमृद्धी आणि भरभराट व्यक्तीच्या जीवनामध्ये होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग बनत असल्यामुळे या संयोगाचा सकारात्मक प्रभाव या सहा राशींच्या जातकांच्या जीवनावर दिसून येणार आहे. गुढीपाडव्यापासून पुढे येणारा काळ या राशींच्या जातकांच्या जीवनातील अतिशय मंगळमय काळ ठरण्याचे संकेत आहेत. आता इथून पुढे यांच्या भाग्योदयाला सुरुवात होणार आहे. तर चला वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहे. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये यंदाचा गुढीपाडवा सुखसमृद्धीची भरभराट घेऊन येणार आहे. मेष राशीचे जातक सर्वात जास्त भाग्यशाली ठरण्याचे संकेत आहेत. या कालावधी बन मध्ये बनत असलेली ग्रह नक्षत्रांची स्थिती या राशींसाठी लाभकारी ठरणार असून हिंदू नववर्षामध्ये आपल्या जीवनामध्ये अतिशय सुंदर घटना घडून येण्यासाठी सुरुवात होणार आहे. या कालावधीमध्ये आर्थिक क्षमता मजबूत बनेल. अचानक धनलाभाचे योग सुद्धा जमून येतील. मानसिक ताणतणाव दूर होईल. आरोग्य उत्तम राहील. कार्यक्षेत्रातील कामांना गती प्राप्त होईल. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. स्वतःच्या कर्तृत्वावर स्वतःचे एक नवे विश्व आपण या कालावधीमध्ये निर्माण करणार आहात. आर्थिक सुबत्ता लाभल्यामुळे मन समाधानी असेल. वैवाहिक जीवनामध्ये सुख, शांती आणि समाधान आपल्याला प्राप्त होणार आहे. यानंतर आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ कार्याची सुरुवात होणार असून गुढीपाडव्यापासून पुढे येणारे दिवस आपल्यासाठी विशेष लाभकारी ठरणार आहेत. नोकरीच्या दृष्टीने हा काळ शुभ फलदायी ठरणार असून सरकारी अथवा खाजगी क्षेत्रामध्ये नोकरी मिळू शकते. नोकरीमध्ये बढतीचे योग सुद्धा येणार आहेत किंवा आपल्या आवडत्या ठिकाणी बदली होण्याचे योग सुद्धा या कालावधीमध्ये आपल्या जीवनामध्ये येणार आहेत. वैवाहिक जीवनात सुख प्राप्त होईल. त्याबरोबरच प्रेम जीवनामध्ये आनंदाचे वातावरण असेल. आपल्या प्रेयसीची किंवा प्रियकराची भरपूर साथ या कालावधीमध्ये आपल्याला मिळणार आहे. मिथुन राशीचे जातक या कालावधीमध्ये भाग्यशाली ठरणार आहेत. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी हा काळ अतिशय शुभ लाभदायी ठरणार आहे. कन्या राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आनंद, प्रसन्नतेची भरभराट होणार आहे. आर्थिक क्षमता दुप्पट गतीने मजबूत बनण्यासाठी सुरुवात होणार आहे. अनेक दिवसांचे कष्ट आता फळाला येणार आहेत. भोग विलासितेच्या साधनांमध्ये वाढ होणार असून माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या जीवनावर आता बरसणार आहे. आता इथून पुढे नव्या प्रगतीला सुरुवात होणार आहे. नवीन कार्य आपण या या काळामध्ये करणार आहात. नवीन उद्योग व्यवसायाची निर्मिती सुद्धा होणार आहे. शेतीविषयक कामांना गती येणार असून घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती आपल्याला होणार आहे. हा काळ जीवनाला नवी दिशा देणारा, नवा आकार देणारा काळ ठरणार आहे. त्यामुळे या काळाचा चांगला उपयोग करून घेणे कन्या राशीच्या जातकांसाठी आवश्यक आहे. यानंतर आहे तुळ राशी. तुळ राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये एका शुभ पर्वाची सुरुवात होत आहे. आता इथून पुढे जीवन एका नव्या दिशेने प्रवास करेल. गुढीपाडव्यापासून पुढे येणारा काळ आपल्या जीवनाला नवी दिशा दे प्रदान करणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये महत्त्वाची कामे करून घेणे आवश्यक आहे. जे अवघड वाटणारी कामे आहेत ती देखील आता सोपी बनू लागतील. कोर्ट कचेऱ्यामध्ये चालू असणारे निकाल आपल्या हाती लागणार आहेत.
आपले निकाल आपल्या बाजूने सुद्धा लागू शकतात. मानसिक तणाव दूर होईल, आरोग्य उत्तम राहील. घरामध्ये चालू असणारे नकारात्मक वातावरण, दारिद्र्याचे वातावरण दूर होणार असून सुख समृद्धी आणि आनंदाची भरभराट आता इथून पुढे आपल्या जीवनामध्ये होणार आहे. येणारे अनेक वर्ष आपण प्रगतीपथावर राहणार आहात. हा काळ आपल्या जीवनासाठी अतिशय अनमोल असा काळ ठरणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये सुख समृद्धी आणि समाधान यांना लाभणार आहे. वृश्चिक रा-, वृश्चिक राशीचे जातक विशेष लाभकारी ठरणार आहेत. नोकरीविषयक कामामध्ये गती प्राप्त होईल. वृश्चिक राशीच्या राजकारणी लोकांसाठी हा काळ शुभ ठरणार असून एखादे मोठे पद आपल्याला मिळू शकते. मान सन्मान, पदप्रतिष्ठेची प्राप्ती देखील आपल्याला होणार आहे. भाग्याची साथ असेल, त्यामुळे ज्या कामाला हात लावाल त्या कामामध्ये यश प्राप्त होईल. सरकारी कामे वेळेवर पूर्ण होण्याचे संकेत आहेत. या कालावधीमध्ये घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती आपल्याला होणार आहे. नवीन वाहन खरेदी करू शकता किंवा सोने आभूषण या कालावधीमध्ये आपण खर-, खरेदी करू शकता. आर्थिक क्षमता दुप्पट गतीने मजबूत बनेल. आर्थिक प्राप्तीचे नवे मार्ग उपलब्ध होतील. यानंतर आहे धनुराशी. धनुराशीचे जातक या काळामध्ये समाधानी असतील. अनेक दिवसांचा संघर्ष आता समाप्त होणार असून ही नव्या यशप्राप्तीला सुरुवात होणार आहे. हा काळ आपल्यासाठी अतिशय अनमोल असा काळ ठरणार आहे. त्यामुळे या कालावधीचा सदुपयोग करणे आपल्या हाती आहे. जेवढे सुंदर प्रयत्न कराल, जेवढे चांगले प्रयत्न कराल, तेवढे सुंदर यश आपल्याला प्राप्त होणार आहे. आर्थिक क्षमता मजबूत बनेल. हाती पैसा खेळता राहणार आहे. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ लाभकारी ठरणार आहे. माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्या जीवनावर बरसणार असून जीवनातील दारिद्र्याचे दिवस आता समाप्त होणार आहेत. कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभ पर्वाची सुरुवात होणार आहे. मानसिक तणाव दूर होईल, आरोग्य उत्तम राहील. ज्या कामाला हात लावाल त्या कामामध्ये यश प्राप्त होईल. नवीन कामाची सुरुवात देखील आपल्यासाठी लाभकारी ठरणार आहे. मन आनंदी आणि प्रसन्न असेल. मानसिक तणाव दूर झाल्यामुळे डोक्यावर मानसिक तणावाचे जे ओझे होते ते आता दूर झाल्यामुळे मन मोकळे होईल, डोके हलके होईल आणि नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. नवी प्रेरणा घेऊन नव्या दिशेने मार्गक्रमण करणार आहात. आनंद, सुख, समृद्धीची बहार आपल्या जीवनामध्ये येणार आहे. यंदाचा गुढीपाडवा आपल्यासाठी विशेष लाभकारी ठरण्याचे संकेत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.